श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारे सिद्धी अधिक्रा उभारे रोहित काका इस्लामपूर ही या गाडीचा नववा क्रमांक सिद्धी अधिक्रा उभार रोहित काय इस्लामपूर यांचा या ठिकाणी या ठिकाणी थोरे बंधू यांचा या ठिकाणी काना पहाला ते आजच्या मैदानात नऊ नंबर मानकरी ठरले आजच्या या मैदानातील आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकावला तर क्रमांक नऊ वर धावलेली गाडी खंड वापर कार्तके अजय जाधव कलडोन गाडीचा आठवा क्रमांकाला सुंदर असे गाडी अजय पाहिले डावी लाधव कलडोन विठ्ठल या ठिकाणी तेजा पाला आणि त्याच्या त्यांच्याजवळ निसर्ग गाड्या सुभाता त्या मागे हि यांचा सुंदर पाला ते आजच्या मैदानात या ठिकाणी आठ नंबरचे मानकरी ठरले सातव्या क्रमांकाचा मानकरी सातवा क्रमांक भटकावला तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी नासाहेब ना साहेब रसान सुसगाव या गाडीचा सातवा मावळ यांचा गजा आणि त्याच्या उजला यशवंत रामबादोशी अंबरनाथ मोहन दादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल मैदानात सात नंबर चे मानकरी ठरले सहाव्या क्रमांकाचा मानकरी सहावा क्रमांक पटकावला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी केदार शहर विजय कबुले शिरवळ अरे पंकज गाडी आहे सिरसोडी या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर सि गाडी पाहिले डावीला पाहिला जावेद तांबेकरांचा सरजा आणि त्याच्या राहुल त्याच्या मैदानी या ठिकाणी सहा नंबर चे मानकरी ठरले पंचम क्रमांकाचा मानकरी पाचवा क्रमांक भटकवला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री गुरुदत्ता प्रसन्न कुमार ध्रुविका धीरसे भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सातवड वर या गाडीचा पाचवा क्रमांकाला सुंदर सि गाडी पाहिले ध्रुव धीरासे भांडवलकर सासवड याचा बादल आणि त्यांच्यासोडला सागर कटरे कटरेवाडी आनंद यांचा बाब्या पाला त्याच्या आजच्या या ठिकाणी पाच नंबर चे मानकरी ठरले चौथ्या क्रमांकाचा मानकरी चतुर्थ क्रमांकाचा मान आता आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी डोंगराय प्रसन्न प्रकाश बाबू भटद इकडे पूर या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर असे गाडी पाहिली तनिष्का सागर राजे गाडगे मुरुमकरांचा या ठिकाणी फोर बाय फोर कबार गुड मॉर्निंग अरे मी एक सगळ्यां क्रमांकाचा मान भटकवला तीन नंबर चे मानकर ढरले तर आज क्रमांक एक वर धावली गाडी केदार सर्व विजय कबुले शिरवड आरोही पंकज गाडगे शिरसोडी या गाडीचा तिसरा आला सुंदर असे गाडी पाहिले उजूला पाहाला आरोही पंकज गाडगे शिरसोडीकरांची रायपाल आणि डावीला पाहला आनंद तारेकर वैभव पाटील विजय कबुले शिरवळ ही यांचं या ठिकाणी वादळ पाहलं त्याच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले तिथे क्रमांकाचा मानकरी दोन दोन नंबरचा मानकर ठरला ता आज क्रमांक दोन वर धावलेली गाडी मल्लिकार्जुन प्रसन्न सरपंच संजय कुमार नामदेवराव सिंगटे मुरु या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर उजुला पाहिला शिवान तुषार स्वर्गीय पंढरेश्वर जगन्नाथ पडके विगर पडवेल यांचा या ठिकाणी तुफान पळाला आणि त्यांच्या विक्रम चव्हाण ताबरकरांचा सुंदर पळाला ते आजच्या मैदानात या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी ठरले आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला रयत क्रांती पुरस्कृत आदरणीय देवेंद्र फडणवीस केसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला दास क्रमांक चार वर धावलेली गाडी त्रिभाद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील कोरडी छत्रपती संभाजीनगर कारुंडे या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर उजिला पाला आजिश जगताप कारुंडे अमर्ष जगताप कारुंडे यांचा चिक्या आणि त्याच्या जुला डावीला पाल भद्र मारुती प्रसन्न मनोहर चव्हाण कारुंडी छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी लखन ती आजच्या मैदानात या ठिकाणी एक नंबरचे मानकरी ठरले विजेत्याचा रोबेल